अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैसा आकर्षित करण्यासाठी, चहूबाजूने आपल्या आयुष्यामध्ये आपल्या घरामध्ये पैसा खेळता ठेवण्यासाठी एक अत्यंत प्रभावी एंजल नंबर सांगणार आहे. हा एंजल नंबर तुमच्याकडे मनी अट्रॅक्ट करायचं काम करेल. जसे की प्रत्येक गोष्टीसाठी एक वेगळा अंक बनवलेला असतो. जेव्हा विशेष इच्छापूर्ती करायची असतात तेव्हा काही वेगळे अंक असतात. बऱ्याच वेळा आपल्याला एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करायचं असतं, समोरील व्यक्तीला आपल्याकडे मोहित आकर्षित करायचं असतं, तेव्हा काही वेगळे नंबर आपण वापरतो. तसंच मनी अट्रॅक्शनसाठी या अंकशास्त्रात अत्यंत प्रभावी असे काही नंबर बनवलेले आहेत ज्याला एंजल नंबर म्हणतो. तर हे एंजल नंबर जर तुम्ही तुमच्या आयुष्यात वापरायला सुरुवात केली तर लाखो पटीने त्याचा आपल्याला लाभ होतो. बऱ्याच वेळा आपण कष्ट मेहनत सगळं करतो पण नशीब साथ देत नसतं. सगळं करून थकतो पण आपल्या मनासारखं काही घडत नसतं. मग अशा वेळेस कष्टांसोबत मेहनतीसोबत जेव्हा आपण असे काही उपाय करायला लागतो तेव्हा तेच कष्ट म्हणजे तेच जे कष्ट आहेत ते साथ देतात, नशीब साथ देतात. आपण जे काही करत आहोत त्या प्रत्येक गोष्टीला नशिबाची साथ मिळते आणि जेव्हा नशिबाची साथ आपल्या गोष्टींना मिळते तेव्हा नक्कीच आपलं जे आयुष्य आहे ते बदलून जाते. सगळ्यांनाच माहिती असेल की ज्योतिषशास्त्र आहे, वास्तुशास्त्र आहे, त्याच पद्धतीचं हे संख्याशास्त्र आहे ज्याला अंकशास्त्र असेही म्हणतो. या संख्या म्हणजे अंकशास्त्रामध्ये असे काही अंक बनवलेले आहेत. जर तुम्ही या अंकशास्त्रातील काही अंक वापरायला सुरुवात केली, काही अंक तुम्ही जर तुमच्या रोजच्या वापरात जर तुम्ही वापरायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यात त्याचा लाखो पटीने लाभ होताना दिसतो. आज मी तुम्हाला जो एंजल नंबर सांगणार आहे हा फक्त आणि फक्त पैसा म्हणजे मनी अट्रॅक्शनसाठीच तुम्हाला वापरायचा आहे. एरवी बऱ्याच वेळा जे नंबर देते ते ऑल गोष्टींसाठी तुम्ही यूज करू शकता, पण आजचा नंबर हा फक्त पैशांसंदर्भात आहे. कुणी तुमच्याकडनं पैसा घेतलेला आहे तर तो पैसा आणण्यासाठी तुम्ही वापरू शकता. कुणाला तुमचा पैसा द्यायचा असेल म्हणजे कुणाचं देणं लागत असेल तरीही तुम्ही हा नंबर वापरू शकता. तुमचं कर्ज फिटायचं असेल तरीही तुम्ही हा नंबर वापरू शकता. किंवा कुठे अडलेला पैसा असेल किंवा कुठेतरी काहीतरी काम केले पण त्याचे पैसे अटकून राहिलेले आहेत तर ते पैसे पुन्हा परत मिळवण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. शिवाय घरात खूप गरिबी आणि दरिद्रता असेल तर ही दरिद्रता आणि गरिबी दूर करण्यासाठी देखील तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. यासाठी सगळ्यात महत् <coughs> महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला एक कागद घ्यायचा आहे. पांढरा, लाल, पिवळा, नारंगी, हिरवा असा कुठल्याही रंगाचा कागद तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचा आहे एक निळ्या रंगाचा, लाल रंगाचा, पिवळ्या रंगाचा, हिरव्या रंगाचा असा काळा सोडून कुठल्याही रंगाचा एक पेन तुम्हाला घ्यायचा आहे. सगळ्यात पहिले जो कागद तुम्ही घेतलेला आहे आता जस्ट तुम्हाला मी दाखवते.
सगळ्यात पहिले जो कागद घेतलेला आहे त्यावरती एक तुम्हाला चौकोन करायचा आहे. ठीक आहे, आता चौकोन सगळ्यांनाच माहिती असेल, अशा पद्धतीने चौकोन करायचा आहे. आता त्यानंतर तुम्हाला या चौकोनामध्ये दोन रेषा ओढायच्या आहेत. ठीक आहे, ह्या दोन रेषा तुम्हाला दिसत असतील आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा अशा दोन रेषा ओढायच्या आहेत. ठीक आहे, आता एक दोन तीन बॉक्स, पुन्हा एक दोन तीन बॉक्स, एक दोन तीन बॉक्स, वरून मोजले तरी एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. ठीक आहे, तीन तीन बॉक्स असे आपले तयार झालेले आहेत. आता यामध्ये मी तुम्हाला एक अंक सांगतेय, तो अंक लिहायचा आहे. अंक व्यवस्थित ऐका. सात सेवन नाईन झिरो, सात नऊ शून्य. सगळ्यात पहिले तुम्हाला पहिल्या बॉक्समध्ये सात नऊ शून्य, पुन्हा सात नऊ शून्य, दुसऱ्या बॉक्समध्ये सुद्धा सेम सात नऊ शून्य आणि तिसऱ्या बॉक्समध्ये सुद्धा सात नऊ शून्य. ठीक आहे, प्रत्येक बॉक्समध्ये सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, सातशे नव्वद, seven nine zero, seven nine zero, seven nine zero, seven nine zero. तुम्ही इकडून जर बघितलं तर सात सात सात, नऊ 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 आणि शून्य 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 असा एक आपला चौकोन तयार होतो, असं एक आपलं एक यंत्र तयार होतं. ठीक आहे, आता हा कागद जो आहे तो असा फाडायचा व्यवस्थित, हा कागद जो आहे हा छान घ्यायचा. त्यानंतर इथे एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा. एक रुपयाचं जे नाणं असतं हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्या नाण्यावरती एक हिरवा वेलदोडा ठेवायचा. हिरवा वेलचीचा दाणा ज्याला आपण म्हणतो, ही हिरवी वेलची त्याच्यावरती ठेवली की त्यानंतर याची एक घडी बनवायची. छानपैकी अशी घडी बनवून घ्यायची. जशी तुम्हाला अजून फोल्ड करायची तुम्ही करू शकता. त्यानंतर एक लाल रंगाचा धागा घ्यायचा. लाल पिवळा घेतला तरीही चालेल, ज्याला कलावा म्हणतो, किंवा फक्त लाल धागा असेल तरीही चालेल. आता घेतलेला लाल धागा याला व्यवस्थित गुंडाळायचा आहे, शेवटी घट्ट गाठ मारायची आहे. आणि हे तयार केलेलं यंत्र, हे तयार केलेलं यंत्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे पैसा येत आहे, पैशांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत आणि आता मी सर्वात सुखी व्यक्ती आहे, माझ्या आयुष्यात पैशांची काहीच कमतरता नाही आहे, माझ्या आयुष्यामध्ये पैशांचा भरभरून, म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये भरभरून माझ्याकडे पैसा येत आहे आणि सगळं काही माझ्याकडे, सगळं काही माझ्याकडे खूप जास्त आहे, असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या नंबरला आणि त्या यंत्राला आपल्याला द्यायचे आहेत. त्यानंतर हे यंत्र, हा एक रुपयाचा सिक्का असणारं नंबर लिहिलेलं हे यंत्र तुम्हाला त्या दिवसापासून तुमच्यासोबत ठेवायचं आहे. आता त्या दिवसापासून म्हणजे तुम्ही आठवड्यातील कुठल्याही वारी हा उपाय करू शकता. आज, उद्या, परवा, एरवा, जेव्हा तुम्हाला अगदी आत्ता व्हिडिओ बघितला तुम्ही आत्ता करा, उद्या उद्या आज व्हिडिओ बघितला पण तुम्ही उद्या सकाळी करा. लक्षात ठेवा, आठवड्यातील <coughs> कुठल्याही वारी तुम्ही हा उपाय करू शकता, पण ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करणार आहात तर त्या दिवसापासून हे यंत्र मात्र तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचं आहे. रात्री जेव्हा जेव्हा तुम्ही झोपाल तेव्हा हे तुमच्या उशीखाली ठेवायचं. सकाळी उठून ऑफिसला जाणार असेल तर बॅगेत किंवा तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचं. शक्यतो जेव्हा तुम्ही दिवसा घरात पण असाल तेव्हा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा बाहेर पडणार असेल तर आपलं जे पॉकेट पर्स असते तर त्यामध्ये हे ठेवायला सुरुवात करा. याने पैसा खूप कमी खर्च व्हायला लागेल. तुमच्या म्हणजे तुमच्याकडनं जितका वायफळ पैसा खर्च होत होता तिथे कुठेतरी लगाम लागेल. पैसा देणं जे आहे ते कुठेतरी कमी होत जाईल आणि येणं जे आहे ते तुमच्याकडे वाढत जाईल. जो नंबर मी तुम्हाला सांगितला सेवन नाईन झिरो म्हणजे सातशे नव्वद, सेवन नाईन झिरो सातशे नव्वद हा जो अंक, हा जो नंबर आहे हा नंबर शुक्र ग्रहाशी निगडीत आहे. सात, नऊ आणि शून्य हे तीनही अंक शुक्राशी निगडीत आहेत आणि सगळ्यांना माहिती आहे की शुक्र हा अंक धन निर्माण करणारा, धन वाटणारा आणि भक्तांना धन देणारा ग्रह आहे. ज्याचा शुक्र मजबूत असतो त्याच्या आयुष्यात धनधान्य कधीच कमी नसते. जेव्हा तुम्ही सातशे नव्वद सातशे नव्वद सातशे नव्वद हा अंक लिहाल आणि हे यंत्र तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात कराल त्याच दिवसापासून लाभ होताना दिसेल, पैसा यायला लागेल, मनी अट्रॅक्ट व्हायला लागेल, कष्ट मेहनत जे करत आहात त्याला नशिबाची साथ मिळायला लागेल आणि तुमचं जे भाग्य आहे ते बदलायला लागेल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. अजून एक किती दिवस ठेवायचं ते सांगायला विसरले. कमीत कमी तुम्हाला हे यंत्र जे आहे ते आपल्यासोबत सहा महिने ठेवायचं आहे. किती? सहा महिने. याला काहीही जास्त हे नाही आहे की हेच तेच किंवा असं काहीच नाही, मासिक धर्म कुठलेच काही पथ्य नाही आहेत. फक्त सहा महिने सोबत ठेवा. सहा महिन्यानंतर वाटलं तर हे तुम्ही काढून टाकलं तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.